राजकीय सामाजिक उरणच्या परिसरामध्ये मोठं नागरीकरण वाढतंय त्याच्यामध्ये दुमत नाही परंतु दोन हजार चौदाच्या अगोदरची जर परिस्थिती आपण पाहिली तर पनवेल पासून उरणला जाण्यासाठी तीन तीन चार चार तास तर ट्रॅफिकमध्ये थांबावं लागत होत आणि आठ ले पदरी लेन रस्ता गडकरींच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केल्यानंतर आज बऱ्याच प्रमाणे कंटेनरची वाहतूक ही सुकर झालेली आहे नवीन मार्ग मुंबईला जोडणारा अटोल सेतू त्या वरणच्या परिसरातूनच होतोय आणि मोठ्या प्रमाणे याही पुढे नागरीकरण होणार आहे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या भागातील रस्ते करण्याच्या संदर्भामध्ये वेळोवेळी आपण संबंधित विभागाला सूचना देऊन फंड देखील ती कामं देखील होतात हॉस्पिटलचा प्रश्न गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे मी हे करतोय मी स्वतः मान्य मुख्यमंत्र्याकडे त्याच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करतोय आता राज्य सरकारच्या माध्यमातून काही स्टाफ वाढून मिळत शंभर बेडचं हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये जी भूमिका आहे या अगोदर देखील आम्ही सांगितली नागरिकांना तर राज्य सरकारच्या माध्यमातून ती देखील व्यवस्था करण्याचं काम करतोय नागरीकरण जसं वाढतंय तसे गैरप्रकार देखील मोठ्या प्रमाणावर वाढतात नाकारून चालत नाही पोलीस विभागाच्या माध्यमातून ती व्यवस्था चोखपणे ठेवावी अशा सूचना गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी मुरणला आल्यानंतर संबंधित पोलीस विभागाला दिलेल्या आहेत वेळोवेळी पत्रकार म्हणून देखील आपण अंकुश ठेवण्याचं काम नक्कीच करता परंतु ज्या व्यवस्थेमध्ये त्रुटी असतील त्या दूर करण्याचं काम शासन म्हणून शासनाच्या पद्धतीने करतं पण लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सातत्यानं त्याच्यावरती अंकुश ठेवण्याचं काम करतोय या व्यवस्थेमध्ये जर काही त्रुटी असतील तर त्या दूर करण्याच्या संदर्भामध्ये मी स्वतः पाठपुरावा करतोय पुढच्या हप्त्यामध्ये मी प्रशासनाच्या बरोबर एक बैठक बोलवलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये देखील त्या भागातील व्यवस्थेच्या संदर्भामध्ये त्या भागातील गैरसोयीच्या संदर्भामध्ये मी देखील जे प्रश्न प्रलंबित आहे त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये दे पाठपुरावा देखील करतोय परंतु त्याला सुकरपणे प्रशासनाने ते मार्ग काढावं अशा प्रकारच्या सूचना या अगोदर दिल्या बैठक मी घेणार आहे